तिथं झालं काय? हां, पापड भाजते काय दोन तीन? हां,
कोण्या कोण्या खायचं असलं.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार बाबा बहिण. चला जेवायचंय, जेवण करायचंय.
हम्म.
त्या पिलूला पापड भाजाय सांगितलं.
खाली टाकलं.
पाऊस काय अजून उघडा नाही नाही काही, पावसातच घेऊन आलो पोरी मी. टाक दिसते का काय म्हणून काही विचार नाही केला. जर्किंग होतं अंगात, टोपी होती डोक्यात. तसं काय पोरींनी छत्र्या नेल्या होत्या बरं का. छत्री छत्री डोक्यावर धरली होती माझ्या, तसं नाही काय, पण काळजी घ्यावाच लागणार ना राव भावानं बहिणी. हा काय नाही हो का, बायकोची काय तब्येत बरोबर नाही, तुम्हाला तर सकाळी बघितलंय तुम्ही. आताच बायकोला जेवण घातलंय, पोटभर खा म्हणलं, गोळ्या खा आणि झोप, आराम घे जरा. कसं आहे जरा जरा दाजीने जरा अलीकडे अलीकडे काय केलं म्हणलं, द्यायचं मरून तिकडे म्हणलं नाही, विचार करा जरा, बायकोकडे लक्ष द्या म्हणलं जरा. कसं आहे नाही बायकोकडे लक्ष दिलं तर आपलं अवघड व्हायचं. काय म्हणायचं बाबा तुम्ही? हा धर पापड गरम गरम बेत केलेला आहे मस्त पैकी असा. शिवने जेवली का?
हा. जेवते.
जेवले?
जेवते.
जेवते वय. जेवले का?
हा.
काय पोरगी पोरी जेवल्या, तुमची पूनम ताई जेवली. आता पिलू पिलू काय आज लवकरच साडेबाराला शाळा सुटली पावसा पाण्यामुळे तिची. पाऊस काय ओढायला तयार नाही, बाहेर निघायला काय चान्स नाही. काय काय पिलूचा झाला स्वयंपाक. हे कोणाला वाढलंय?
तुम्हाला.
मला वाढलंय. बघ गरम गरम बाजरीची भाकर कालवण,
दप्तराचा कप्पा उघडलेला का पहिला?
चवळीचं कालवण केलेलं आहे मस्त पैकी असं.
लवकर घ्यायला पडलेला. काय गेला?
लब्बर
अरे तांब्या पडन पोरी.
पडे.
हा बस इकडे इकडे बस, इथं बस. काय साळातून आणल्या आताच. बघा कशी जिमजिम चालली, काय करावं उघडा तयार नाही. आता वाजली दुपार झाली पार. टिप टिप चालू आहे, टिप टिप. पोरी साळातून आणल्या आणि गाडी तशीच बाहेर लावली, आतमध्ये लावली नाही. चांगलंच पावसाने मनाव घेतलंय म्हणायचं. चला जेवण काय भावा ना बहीण मस्त बाई असं येत चवळीचं कालवण, बाजरीची भाकर. बघा गावाकडे बाजरीच्या भाकरी असते असत्यात.
पप्पा हे बारकी असल्यावर माणसं खातात का ह्याला?
हा काय आला चवळी होय, त्याला काय झालं खायला?
ह्याला
मस्त खात्यात.
आपल्या इथं झाड उगून आहे पण ती तिथं दिसत नाही
काय दिसाय नाही काय असं चवळीच आहे.
झाड चवळीचं.
मग ते आला असन बघावं लागेल.
ते पांढरं गुलाबाचं आणि ला पांढरं गुलाबाचं आणि ते लाल गुलाबाचं झाड नव्हतं ना तेव्हा ते होत.
हम्म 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 चला जेवाय भाऊ ना बहिण, बऱ्याच दिवस झालं दाजी म्हणजे काय जेवणाचा बेत नाही नाही काय. जसं बायको जर माझं भांडण चाललंय तसं जेवणाचं बेताचं हिडू नाही नाही काय नाही. हा हा पापड आणि तीन मस्त पैकी. पिठू जरा थोडं हे सांग मिठाचं.
हात देऊ का ह्याच्यात?
हम्म हा थोडं टाकलंय नव्हतं मग बस. चला भावानं बहिण जेवण कराय मस्त बघ्या. हो आपलं आवडीचं म्हणजे बाजरीची भाकर. ते तिकडे वर ठेव, वर ठेव, तिकडे वर ठेव.
हं? हं.
आता काय नाही बाबा ना बहीण, जेवण करतो. ह्यात पाणी
हं?
झालं का नाही जेवण सगळ्यांचं? चोरून बाजरीची भाकर आणि चवळीचं कालवण आहे मस्त पैकी.
पप्पा, तुमचं जेवण झालं मी तुमच्या हातावर मेहंदी काढू का?
हा माझ्या हातावर मेहंदी?
हा?
मी काय ही काय जाऊ, मला गाड्या माणूस नाही काढत हातावर मेहंदी.
मा भाऊ भाऊला बी काढते.
गडी माणूस का काढतो का मी मेहंदी का हातावर?
नाही होय का?
नाही नाही, सगळीजण जेवली, दाजीच राहिल्या. दाजीच राहिला म्हणजे दाजीचा दुसरा टाईम आहे जेवायला. सगळ्याच्या आधी एकदा जेवलो, आता ही दुसरा टाईम.
काय घेतो थोडं. कसं आहे बाबा ना बहीण माहिती का, आता श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळं आता मस्त मला म्हणतात बा दाजी जरा दाढी करा, जरा चकाचक राहावा. पण आपण हे माळकरी माणूस, माळकरी माणूस असल्यामुळे आहे ना श्रावण महिन्यात दाजी दाढी फिडी कडी करीत नाही. आता कसं आहे, आता श्रावणच किती राहिलाय, पाच सहा दिवस राहिला श्रावण, आणि त्याच्याकरता म्हणलं मग जाऊ द्या आता नाही, पाच सहा दिवस भावानं बहीण थांबणार दाजी मग दाढी कटिंग करणार, आताच नाही. मग मला माहिती आहे आपला चेहरा फार इतित्र झालाय, सगळं काय झालंय. लोकांना काय आपला चेहरा बघूशी वाटत नाही, पण घ्या जरा समज समजून जरा दाजीला. माळकरी दाजी, दाढी करायची नाही मला.